तुम्ही पाहू शकता हे पूर्ण रॉ मटेरियल डिपार्टमेंट आहे मंडळी आणि दूर दूर पर्यंत फक्त तुम्हाला माल आणि माल दिसणार आहे. फक्त रॉ मटेरियल तुम्ही पाहू शकता. या सर्व साड्या तुम्ही पाहिल्या असतील किंवा ब्लाउज पीसचे जे हे आर्टिकल्स आहेत किंवा हा जो थान आहे हे सुद्धा तुम्ही आमच्या व्हिडिओजमध्ये पाहिले असतील किंवा तुम्ही पाहू शकतात मागच्या साईडला सुद्धा भरपूर व्हरायटीज आहेत. लेस बॉर्डर सुद्धा तुम्ही पाहू शकतात, ब्लाउज पीस तुम्ही पाहू शकतात. या पद्धतीने यशोभूमी टेक्सटाईल ना ते काम करत असतात. नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये, जी सुरत मध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपलं पर्चेसिंग एरिया आणि व्हरायटी जेव्हा पूर्ण रेडी होऊन जाते तेव्हा त्याच्यावर बारकोड, स्टिकर आणि पॅकेजिंग कशी होते किंवा पार्सल कसे पॅक होतात ती सर्व प्रोसिजर दाखवली होती. आज आपण आलो आहोत रॉ मटेरियल झोन मध्ये आणि तुम्ही पाहू शकता गौरी सूट टेक्सटाईलचा इथे बोर्ड लावलेला आहे. मंडळी, तुम्ही अगोदर गौरी सूट टेक्सटाईल आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये ऐकलं असेल, तर गौरी सूट टेक्सटाईल आपलं फर्म नेम आहे आणि यशोभूमी टेक्सटाईल आपलं आता सध्या ब्रँडिंग नेम आहे. तर म्हणूनच यशोभूमी टेक्सटाईल मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, जसं की घरी बसल्या बसल्या भरपूर व्ह्युअर्स असे सांगत होते की आम्हाला जर ऑनलाईन पर्चेसिंग करायची आहे, ऑर्डर्स करायचं आहे, पण आम्हाला तुमचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुद्धा व्हिजिट करायचे, तर त्याच्यासाठी काय ऑप्शन आहे? तर मंडळी, म्हणूनच हे व्हिडिओ सर्व जे तुमच्यासाठी स्पेशली बनवत आहे आणि आज आपण रॉ मटेरियल सेक्शन मध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता तिथे साड्यांचा ऑलमोस्ट आपण ढिगारा म्हणू शकतो किंवा डोंगरी म्हणू शकतो, हरकत असणार नाही किंवा अशी अतिशयोक्ती अलंकारी याच्यात असणार नाही. प्रत्येक व्हरायटीची साडींचे तुम्हाला इकडे bundle to bundle, bunch to bunch दिसणार आहे आणि हे सर्व आर्टिकल ऑलमोस्ट तुम्ही आमच्या व्हिडिओजमध्ये पाहिले असतील. मंडळी, तुम्ही एकदा क्वांटिटी पाहून घ्या. आता हे काय होणार आहे ना, हे जे सर्व व्हरायटीज आहेत ना त्यांच्यावर लेस बॉर्डर, सिरोस्की डायमंड किंवा जे पण वर्क असेल किंवा कस्टमरची एखादी स्पेसिफाईड डिमांड असेल ती कंप्लीट होणार आहे, जी आमच्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये रेडी होते आणि मग ती व्हरायटी तुमच्यापर्यंत पोहोचते. जसं की तुम्ही इथे पाहू शकतात हे जे पूर्ण बंडल आहेत हे जे मिलमधनं रेडी होऊन आलेत. आता हे कुमारी सिल्कमध्ये तुम्ही पाहू शकतात हे व्हरायटीज तुम्ही ऑलरेडी व्हिडिओमध्ये पण पाहिले असतील. आता हे ना थान आहेत मंडळी, ऐंशी ऐंशी मीटरचे हे थान असतात. आता ह्याच्यात काय होतं, ऐंशी मीटरची एक साडी तसत नाही, साडी असते सिक्स थर्टीच्या कटची, ती पण त्याच्यात ब्लाउज पीस इन्क्लूड करून असते. बाकी तर साडेपाच मीटरची साडी असते, साडेपाच पाच ऐंशी पर्यंत. मग तुम्ही पाहू शकता तिथे ह्या पद्धतीने मशीन्स आहेत, यांना चरक मशीन म्हटले जातात. ह्याच्यावर ना मेजरमेंट किंवा फोल्डिंग होत आहे. तुम्ही पाहू शकता हे ऐंशी मीटरचे जे बंडल आहेत, आमचे जे हे टीम मेंबर्स आहेत फोल्डिंग डिपार्टमेंट किंवा मेजरमेंट डिपार्टमेंटचे, त्यांना फोल्ड करतायत एक मेजरमेंटचे. आणि हे साडेपाच मीटरचे पूर्ण हे जे टाके असतात ना ते पूर्ण फोल्ड करत असतात. त्याच्यानंतर पुढचं काम काय असतं, हे पूर्ण थान जेव्हा मेजरमेंट होऊन फोल्ड होतात या पद्धतीने तुम्ही पाहू शकता हे फोल्ड झालेले आहेत. मग ते फोल्ड करून इथे ठेवतात आणि नंतर आमचे जे कटिंग मास्टर आहेत ना ते त्यांना प्रॉपर सिक्स थर्टीच्या कटमध्ये कट करत असतात आणि ती तुमच्यापर्यंत सहा सिक्स थर्टीची कटची जी साडी आहे ती प्रॉपर तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तर तुम्ही पाहू शकता तिथे भरपूर साड्यांचे ऑलरेडी बंडल आहेत आणि आमचे टीम मेंबर काम करत आहेत.
आणि ही सर्व जी व्हरायटी तुम्ही इथे पाहत आहात ना, हे सर्व ब्लाऊज पीस मटेरियल आहे मंडळी. जे ब्लाऊज पीस तुमच्या साडींमध्ये आम्ही अटॅच करून देत असतो ना, हे त्यांचे सर्व थान आहेत. पुढेही अशीच भरपूर व्हरायटी आहे, तुम्ही पाहू शकतात. इथे सुद्धा आहे आणि साडीला मॅचिंग करून हे लावलेले असतात. तुम्ही पाहू शकतात आमचे कटिंग मास्टर आहेत कुठल्या पद्धतीने काम करत आहेत. एकदा त्यांच्या काम करण्याची ना तुम्ही स्पीडही मोबाईलमध्ये पहा. हे कुठलेही फास्ट फॉरवर्ड करून मी तुम्हाला दाखवत नाहीये मंडळी, कारण तुम्ही मलाही पाहू शकतात बोलताना, ऐकताना, आणि ह्या सरांना पण तुम्ही पाहू शकतात कुठल्या स्पीडने काम होत आहे. आणि इकडे फोल्डिंग डिपार्टमेंटमध्ये तुम्ही पाहू शकतात आमचे जे सर आहेत कुठल्या स्पीडने काम करत आहेत, पूर्ण स्पीडमध्ये काम करत असतात ते आणि तुमच्यापर्यंत प्रॉपर व्हरायटी पोहोचवत असतात. आता हे झाल्यानंतरची नेक्स्ट प्रोसिजर काय असते, तर ती नेक्स्ट प्रोसिजर असते, समजा आता त्याच्यात लेस बॉर्डर लावायची आहे, ब्लाऊज पीस अटॅच करवायचं आहे, सिरोस्की डायमंड लावायचे आहेत, तर ते लावल्यानंतर ती पूर्ण साडी जी ना ती डिझायनर कॉन्सेप्टमध्ये रेडी होते आणि मग ती तुम्हाला आम्ही व्हिडिओजमध्ये दाखवत असतो. तर तुम्ही पाहू शकता इथे भरपूर थान अवेलेबल्स आहेत ज्याच्यावर आता काम करायचं बाकी आहे. हे मेजरमेंट होईल, कटिंग होईल, याच्यात ब्लाऊज पीस अटॅच होईल, ब्लाऊज पीस अटॅच झाल्यानंतर याच्यात लेस बॉर्डर अटॅच होईल किंवा मग सिरोस्की डायमंड लावायचे असतील तर ते अटॅच होतील, स्टोन्स अटॅच होतील किंवा मग याच्यावर जर एम्ब्रॉयडरी वर्क करायचं असेल तर तेही होईल. आणि हे सर्व काम यशोभूमी टेक्सटाईल स्वतः करत असतो आपल्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये, जे डिपार्टमेंट सुद्धा मी तुम्हाला वन बाय वन दाखवणार आहे. इथे तुम्ही पाहू शकतात बलाटन सिल्कमध्ये हे पूर्ण रो मटेरियल पडले, म्हणजे ग्रे माल तुम्ही म्हणू शकतात. आता तुम्हाला याच्यात डायट करायचं असेल तर तुम्ही पाहिजे तो कलर, हवा तो कलर याच्यात ऍड करू शकतात. याच्यात तुम्ही पायपिंग लावू शकतात, टसल्स लावू शकतात, पल्लूमध्ये सिरोस्की डायमंड स्टोन लावू शकतात आणि तुम्हाला पाहिजे तसा डिझायनर कॉन्सेप्ट लुकमध्ये या साडीला रेडी करून हेवी मधल्या हेवी रेंजमध्ये सेल आउट करू शकतात. पॅकेजिंग तुम्हाला इकडनं झिपर बॅग आहे, पाऊच बॅग आहे किंवा मग बॉक्स पॅकिंग आहे, तुमच्या पद्धतीने तुम्हाला इकडनं अवेलेबल करवली जाते. तुम्ही पाहू शकतात हे पूर्ण रॉ मटेरियल डिपार्टमेंट आहे मंडळी आणि दूर दूरपर्यंत फक्त तुम्हाला माल आणि माल दिसणार आहे. फक्त रॉ मटेरियल तुम्ही पाहू शकतात. या सर्व साड्या तुम्ही पाहिल्या असतील किंवा ब्लाऊज पीसचे जे हे आर्टिकल्स आहेत किंवा हा जो थान आहे हे सुद्धा तुम्ही आमच्या व्हिडिओजमध्ये पाहिले असतील किंवा तुम्ही पाहू शकतात मागच्या साईडला सुद्धा भरपूर व्हरायटीज आहेत. लेस बॉर्डर सुद्धा तुम्ही पाहू शकतात, ब्लाऊज पीस तुम्ही पाहू शकतात. या पद्धतीने यशोभूमी टेक्सटाईल ना ते काम करत असतात आणि म्हणूनच आम्ही नेहमी म्हणत असतो की आम्ही एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि तुम्हाला प्रत्येक व्हरायटी आम्ही स्वतः तयार करून देत असतो. तुम्ही पाहू शकतात इथे पूर्ण मालच आहे, चारी बाजूंना फक्त हा मालचा डोंगर आहे. फॅन्सी व्हरायटीज तुम्हाला मिळतील, कॉटनमध्ये तुम्हाला आर्टिकल्स इकडे दिसणार आहेत आणि तुम्ही पाहू शकता तिथे भरपूर व्हरायटीज आहेत. हे तुम्ही पाहू शकतात. हे व्हरायटीज सुद्धा तुम्ही व्हिडिओजमध्ये आमच्या पाहिले असतील. जबरदस्त असं कलेक्शन होतं आणि याचं सेल आउट सुद्धा आम्ही खूप छान पद्धतीने केलं होतं म्हणजे. तर या पद्धतीने यशोभूमी टेक्सटाईल काम करत असतात.
आता नेक्स्ट डिपार्टमेंट मी तुमच्यासाठी लेस बॉर्डरचं आणि ते अटॅच कसं करवतात ते अटॅच डिपार्टमेंट सुद्धा दाखवणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून येणारा व्हिडिओ तुम्ही सर्वात अगोदर पाहणार आहात. तर नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे लेस बॉर्डर मेकिंग युनिट आणि अटॅचमेंट युनिट, म्हणजे की लेस बॉर्डर कशी तयार होते आणि ती अटॅच कशी होते ते युनिट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तोपर्यंत तुम्हाला राहायचंय स्वस्थ, मस्त, अगदी तंदुरुस्त आणि बिलकुल पॉझिटिव्ह. मंडळी नमस्कार.